महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात दोषी असणाऱ्या लोकांना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि याचबरोबर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी माफी मागून त्यांचा राजीनामा घेण्यात यावा यासह इतर मागण्यांसाठी आज महिला डॉक्टरच्या गावातील पाण्याच्या टाकीवर चढून गावकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. माझ्यासोबत काही गावकरी आहेत, आंदोलक आहेत. काय सांगाल, आज गावामध्ये तुम्ही आंदोलन करताय, विविध मागण्या करताय, काय काय मागण्या आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून?
या ठिकाणी सकाळपासून गावकरी तरुण मंडळ अतिशय उत्साही झालेला आहे. या तरुण आक्रमक झालेले आहेत, स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाहीत. जोपर्यंत पंकज जोपर्यंत संपदाताईला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे तरुण पाण्याच्या टाकीवर चढलेले खाली उतरायला तयार नाहीत. प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि संपदाताईला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहावं. गावकऱ्यांचं म्हणणं आहे या प्रकरणात एस I T तात्काळ नेमावी आणि जे जे संबंधित जे जे संबंधित लोक आहेत यांना यांचा राजीनामा घ्यावा. डॉक्टर धुमाळ यांचाही राजीनामा घ्यावा. डॉक्टर धुमाळ तेवढे यांच्या हत्येला जबाबदार आहेत, कारण ते आरोग्य खात्याचे वरिष्ठ अधिकारी आहेत, यांना काहीच माहीत नाही असं ते त्यांच्या त्यांचं म्हणणं आहे. या आधी ज्या अधिकाऱ्याला ड्युटीवर असताना आरोग्य खात्याचं काहीच माहीत नाही अशा जबाबदार अधिकाऱ्यांना तात्काळ काढून टाकावा. या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे देखील याकडे दुर्लक्ष करत आहेत, त्यांनीही जातीने लक्ष घालायला पाहिजे, कारण या जिल्ह्याचं पालकत्व ज्यांनी स्वीकारलं, आम्ही सर्व गावकरी पं संपदाताईला न्याय मिळवण्याच्या दृष्टीने पालकमंत्र्याकडे मोठ्या आशेने पाहतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अतिशय कडक आहेत, हे आपणाला या ठिकाणी न्याय देतील, परंतु आमची निराशा या ठिकाणी होत आहे पालकमंत्र्यांकडून. आणि या ठिकाणी रुपालीताई चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षांनी महिलांना जर असा न्याय दिला तर या देशातील महिला असुरक्षित राहतील की नाही. आणि या ठिकाणी आम्हा गावकऱ्यांना एकच सांगायचं आहे, तात्काळ आपण संपदाताईला न्याय मिळवून द्या. जोपर्यंत आम्हाला संपदाताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या येथील कवडगाव नगरीतील गावकरी, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. एका तरुणाने तर टाकीवर जाऊन पेट्रोलची बाटली स्वतःला पेटवून घेण्यासाठी नेली होती, पण सरपंच यांनी ही बाटली त्या तरुणाला विनंती करून व पोलीस खात्याने विनंती करून ती बाटली खाली फेकायला लावली. याची एवढे असताना सुद्धा शासन याची दखल घेत नाही, म्हणून आमचे हे आक्रमक झालेले सर्व गावकरी न-, नैराश्य आलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी.
या ठिकाणी आणखी काय तुमच्या मागण्या असणार आहेत आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून?
आता ह्याच्यानंतर आम्ही उद्या किंवा परवा जलसमाधी घेणार आहेत गावकरी.
हो.
काय मागणी आहे तुमच्या, कुठल्या कुठल्या मागण्या मान्य केल्या पाहिजे?
आमच्या मागण्या उच्च न्यायालय निवृत्त न्यायमूर्ती यांच्यामार्फत न्यायालयीन चौकशी व्हायला पाहिजे, या प्रकारच्या आमच्या मागण्या आहे. कुठंतरी आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे, कुठंतरी शासनाने इथं आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. असं नि निकृष्ट दर्जाचा भ्रष्टाचारी सरकार आज आम्हाला कुठंतरी संपवण्याचा प्रयत्न करीत आहेत. गोरगरीब मेले पाहिजे. कुठंतरी असे गरीब ले लेकीने कुठेतरी शिक्षण घेतलं, क- खालच्या पातळीवरचं हे राजकारण करत आहेत. मला फक्त एक सांगायचं, मुख्यमंत्री महोदय आपल्याला एक विनंती आहे, आपण गृह खात्याचा राजीनामा द्यावा. ही माझी व माझ्या ग्रामस्थाच्या वतीने एक विनंती आहे की आपण गृह खात्याचा राजीनामा द्यावा आणि संपदाताईला न्याय मिळवून द्यावा, ही आमची एक मागणी आहे.
नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गावकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि एस आय टीच्या माध्यमातून तपासाची मागणी केली जात आहे. दुसऱ्या बाजूला महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली जात आहे. तर प्रशासकीय यंत्रणा आता या संदर्भात तपास करते. तपासामधून नेमकं पुढे काय समोर येतं आणि तपास कशा पद्धतीने केला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. कॅमेरामन विनोद हुमनाबादकर, समी Ashok Kalkute, T V nine Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.